बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal शिवसैनिकांना आपल्या हक्काच्या या माध्यमाला कुठेतरी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि मोठं जरूर करा, जेणेकरून आपण सारे शिवसेनेचे विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आहे असे पोहोचवू शकतो. त्यासाठी तुम्ही सर्वांनी या माध्यमाला मोठं करावं ही नम्र विनंती करतो. असो, काल दापोलीतल्या रामदास कदमाचं ते स्टेटमेंट आपण सर्वांनी ऐकलं असाल, ते वाक्य आपण सर्वांनी ऐकलं असाल. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा एकेरी उल्लेख करताना रामदास कदमाने खाल्ल्या मिठाची जाण ठेवायला हवी होती कुठेतरी. ज्यांच्या थाळीतलं खाल्लं त्याच थाळीत छेद करणारा हा रामदास कदम महाराष्ट्रातल्या करोडो शिवसैनिकांच्या तळपायाची आग मस्तकात घेऊन गेला. या रामदास कदमाचा चेहरा जरी आठवला ना शिवसैनिकांनो, तर मला शिंदे गटातल्या त्या बोलघेवड्या नेत्यांची ती बेडुकुड्यांची स्पर्धा आठवते आणि ह्या स्पर्धेचं नेतृत्व करणारा रामदास कदम असंच मला ते चित्र भासतं. या रामदास कदमाचा चेहरा जरी पाहिला ना तर मला त्याचा ते रडका चेहरा आपण सर्वांनी तो पाहिला, उभ्या महाराष्ट्राने पाहिलाय, हा रडका चेहराच आठवतो.
झोप येत नाही मला. मला हा दिवस कधी येईल असं वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं.
हा रडका चेहरा पाहिला ना शिवसैनिकांनो, हृदयामध्ये एक थंडावा पसरतो. या रामदास कदमाने काल दापोलीमध्ये शिवसेनेचे काही नगरसेवक फोडले आणि हे नगरसेवक शिंदे टोळीमध्ये समाविष्ट करत असताना काही मुक्ताफळं उधळली, ती दाखवेल शिवसैनिकांनो मी तुम्हाला. पण या सर्वांमध्ये तीन प्रश्न मला पडतात. सगळ्यात पहिला प्रश्न आणि सगळ्यात पहिला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. हा रामदास कदम म्हणतोय, तुम्हा आम्हा सर्वांच्या गळ्याचे ताईत. काय म्हणतोय? तुम्हा आम्हा सर्वांच्या गळ्याचे ताईत, म्हणजे दापोलीकरांच्या गळ्यातले ताईत, ज्यांना 25,000च्या मताधिक्याने आपण निवडून दिलात आणि पक्षप्रमुखांनी ज्यांची पक्षप्रमुख, पक्षप्रमुख, मला नवल वाटतं पक्षप्रमुख हा शब्द वापरताना जीभ पण जड झाली नाही यांची. पक्षप्रमुखांनी याची नोंद घेऊन 7 खाती दिली. गळ्यातला ताईत, 25,000चं मताधिक्य, लक्षात घ्या, हे 25,000चं मताधिक्य तुम्हाला दापोलीचे जर आकडे माहीत नसतील तर तुम्हाला मी दापोलीचे आकडे सांगतो. दापोलीतला पहिला उमेदवार योगेश कदम याला मिळालेली आहे जवळपास 1,05,000 मते. त्यानंतर आपले संजयराव कदम शिवसेनेचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजयराव कदम यांना मिळालेले आहेत 80,914. हा जो डिफरन्स आहे 24,000चा डिफरन्स, हा डिफरन्स आहे लाडक्या बहिणीचा, हा डिफरन्स आहे ईव्हीएमचा आणि हा डिफरन्स आहे पैशाच्या महापुराचा.
विचार करा शिवसैनिकांनो, म्हणजे पाहायला गेलं तसं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस कमजोर आहे त्या भागात, पण त्या भागात भाजप मजबूत आहे. भाजपच्या साथीने मिळवलेलं हे यश यांना स्वतःच यश वाटलं, यांना स्वतःच यश वाटलं. 25,000चं मताधिक्य म्हणून 7 खाती सोपवली. त्याच 7 खात्यांमधलं जे खातं आहे ना आपल्याकडे गृहराज्यमंत्र्याचं खातं, त्याच्यामध्ये उभ्या महाराष्ट्राची शर्मेने मान खाली गेली. काय म्हणाले बघा ना, त्यांचं एकदा हे वक्तव्य ऐका.
बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आपल्या सगळ्यांचे गळ्यातले ताईत, ज्यांना कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 25,000 मताधिक्याने निवडून दिलं आणि पक्षप्रमुखांनी त्याची नोंद घेऊन 7 खाती देऊन राज्यमंत्री बनवलं, असे दादा कदम, सन्माननीय आमचे अनुभव आहे कुठे आहे? आज मी पण गॉगल आणलेला आहे. अन्वयबाईंनी 5 नगरसेवक घेऊन प्रवेश केला. आता 15 दिवस झाले. मला एक दिवस अन्वयबाईंचा फोन आला, आम्ही सगळे योगदानाला भेटलो, आम्ही गट करतोय आणि आम्हाला दादासोबत काम करायचं आहे. आनंद आहे. आणि आता मला खालिद भाईचा फोन आला, रामदास भाई आम्हाला सगळ्यांना दादासोबत काम करायचं आहे, आम्हाला सोबत यायचं आहे. आनंद आहे. आणि आज पुन्हा खालिद भाईंनी 9 नगरसेवक घेऊन आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. खालिद भाई, तुमचे, अनुभव तुमचे सगळ्यांचे 14 नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो. 14 नगरसेवक जे 2 होते त्याचे किती झाले? 14 झाले. पुन्हा एकदा म्हणा, 14 होते त्यांचे एक झाला, एक झाला. उद्धव ठाकरेंनाही सनसनीतपणे दिलेली राजकीय
काय तर म्हणे आपल्या सगळ्यांच्या गळ्यातले ताईत, या तुमच्या गळ्यातल्या ताईताने फक्त दापोली मतदारसंघाचं नाही तर उभ्या महाराष्ट्रातल्या तमाम 288 मतदारसंघांचं नाव देशासमोर खराब केलंय. एखाद्या गृहराज्यमंत्र्याने कशा प्रकारचं काल स्टेटमेंट दिले उभ्या देशाने पाहिलेलं आहे. तरी सुद्धा हे सगळं घडत असताना सुद्धा यांना याचा अभिमान वाटतो. म्हणे तुमची मान आम्ही खाली जाऊ देणार नाही. आणि कुणाला म्हणतायत अनवार भाई कुठे आहेत, खालिद भाई कुठे आहेत? जरा एकदा हा व्हिडिओ पहा, काय म्हणतायत, तुमची मान आम्ही खाली जाऊ देणार नाही. उभ्या महाराष्ट्राची मान यांनी खाली घालवली काल.
योगेश.
दादा खाली मान घालायला लावणार नाही, ताट मानेने तुम्ही चालाल. असा त्या पद्धतीचा विकास दादा 2 वर्षामध्ये केल्याशिवाय राहणार नाही.
किती ते आपल्या पोराचं कौतुक, म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं काय ते कार्ट. म्हणजे माझ्या पोरासाठी, माझ्या एका पोरासाठी खासदारकी पाहिजे होती मुंबईतनं, माझ्या दुसऱ्या पोरासाठी मला दापोली विधानसभेची आमदारकी पाहिजे होती आणि स्वतःसाठी मला गुहागर मतदारसंघ पाहिजे होता. म्हणजे ह्यांची ती वंशावळ नाही, वंशावळ ती फक्त ठाकरे कुटुंबाची, ती फक्त मातोश्रीची. ऐसा कैसा चलेगा? ते उगाच नाना पाटेकरच्या त्या चित्रपटामध्ये नटसम्राटमध्ये तो डायलॉग नाहीये, राम्या तू माणूस म्हणून काय ते आपण तो डायलॉग ऐकला ना, नट म्हणून पण भिकारडा काय, तर ते नटसम्राटचे डायलॉग आपण सर्वांनी ऐकले असाल. या सगळ्या डायलॉगचा का बरं लोक आता वापर करतायत? काही व्यक्तिचित्रांना रेखाटण्यासाठी हे सगळे डायलॉग का वापरले जात आहेत? विचार करावा या सगळ्या गोष्टींचा. बरं, हा सगळा कार्यक्रम काय माहितीये तुम्हाला? हा कार्यक्रम आहे पक्षप्रवेश करून घेण्याचा. ह्याच्यामध्ये आवाज कसे मारले जातात बघा, आवाज आवाज बघा. अनवर भाई कुठे आहेत? अनवर भाई आजाओ, आगे आजाओ जरा. किंवा 5 नगरसेवक घेऊन आलेले आहेत. आता खालिद भाईंचा फोन आला, रामदास भाई दादासोबत काम, मी ती वाक्य लिहून घेतली बरं का, दादासोबत काम करायचंय, 9 नगरसेवक घेऊन आलोय, खालिद भाई आपले आभार, अनवर भाई आपले आभार. आता काय हिंदुत्व मजबूत करायचंय ना, याला काय नाव द्यायचं माहितीये का? हिंदुत्व मजबूत करण्याचं नाव द्यायचं. हिंदुत्व मजबूत करण्याची एक मोहीम आखलेली आहे. म्हणजे तुम करेसो चमत्कार आणि आम्ही करेसो काय, याला काय म्हणायचं? म्हणजे यांनी मुस्लिमांना प्रवेश दिला तर ते योग्य, ते हिंदुत्वामध्ये बसतं, आणि शिवसेनेमध्ये जर मुस्लिम आले तर ते शिवसेना अँटी हिंदू, शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात, शिवसेना काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसली. ऐसा कैसा चलेगा रामदास भाई? पुढे काय म्हणतायत बघा, उद्धव ठाकरेंना आम्ही राजकीय कानफडात मारलेली आहे, राजकीय कानफडात. आणि काय म्हणते म्हणे पुढे, खर तर उद्धव साहेब आपण अस्तानीतले हे साप पाळले, आपण ते अस्तानीतले निखारे म्हणतो, पण हे अस्तानीतले साप पाळलेले आहेत. तो नाना पाटेकरांच्या चित्रपटातला डायलॉग अतिशय चपखल शोधतो. पुढे हे रामदास कदम काय म्हणतात पाहायचंय तुम्हाला. म्हणजे शिवसेना फोडण्याची कारणं, शिवसेनेमध्ये आम्ही कशा प्रकारे उठाव केला आणि हा उठाव आम्ही का केला, प्रत्येक वेळी आपल्या सवडीप्रमाणे आपल्या फायद्याप्रमाणे ही कारणं बदलली गेलेली आहेत. काही वेळा बाळासाहेबांचे विचार सांगायचे, काही वेळा काँग्रेस बरोबर जाऊन बसल्याचं सांगायचं, काही वेळा हिंदुत्व सोडल्याचं सांगायचं, अशी अनेक कारणं, काही वेळा भेटीगाठीच दिल्या नाहीत, काही वेळा वेळच दिला नाही, अशा प्रकारची अनेक कारणं सांगायची. आता इथे कारण अंगाशी आलं, बाळासाहेबांचे विचार वापरू शकत नाही, हिंदुत्व सांगू शकत नाही, कारण पक्षप्रवेशच मुस्लिमांचा चालू आहे. त्यानंतर काँग्रेसचं सांगू शकत नाही. मग आता कारण काय दिलं बघा, कारण अतिशय इंटरेस्टिंग. आता कारण शिवसेना फोडायचं जरा ऐका, योगेशवर अन्याय केला, योगेशवर अन्याय केला म्हणून शिवसेना फोडली. म्हणजे माझ्या मुलावर अन्याय झाला त्यासाठी मी शिवसेना फोडली. मग आजपर्यंत आदित्य ठाकरेंच्या नावाने टाहो फोडणारे आपल्या पोराविषयी काय सांगणार, आपल्या वंशावळीविषयी काय सांगणार? जर ऐका ना त्यांनी एकदा काय वक्तव्य
आज शिवसेनेमध्ये येतोय. सगळ्यांचा विश्वास आहे एकनाथ शिंदे यांच्यामध्ये. मी अनेक वेळा सांगितलंय, आम्हाला उठाव का नाईलाजानं करावा लागला आणि त्याचं मुख्य कारण आहे योगेश दादावरती ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अन्याय केला, ज्या पद्धतीनं त्याला संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं राजकारणात पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतो आहे, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही. हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय, तो आमच्यामुळे उठला.
खरं तर रामदास कदमाची ही स्टेटमेंट पाहिली ना की तळपायची आग मस्तकात जाते. म्हणजे माणसाने किती खोटं असावं याचं एक उत्तम उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणात रामदास कदमांव्यतिरिक्त कोणीही तुम्हाला दिसू शकणार नाही. इतकं खोटं. याची अनेक उदाहरणं मी तुमच्या सर्वांसमोर ठेवणारच आहे, जी महत्वाची मगाशीच मी तुम्हाला सांगितली. पण लक्षात घ्या, हे सगळं बोलत असताना रामदास कदम म्हणतात, उद्धव ठाकरे एकेरीमध्ये, हा एकेरीमध्ये मी तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत तसं करणार तसं नाव लावणार नाही, मी रामदास कदम नाव लावणार नाही. खरं पाहायला गेलं तर शिवसैनिकांनो, यांना रामदास कदम म्हणून असंही कोणी ओळखत नाही. तुम्ही गुगलवर यांच्या नावाने जे वेगवेगळे शब्द आहेत, काही बामच्या जाहिराती झालेल्या आहेत, ते शब्दाने जरी सर्च केलं ना तरी यांचा चेहरा, यांचे फोटो समोर येतात. तुम्ही पहा, करून पहा कधी. आम्ही असंही तुम्हाला तुमच्या नावाने ओळखत नाही, त्यामुळे तुम्ही नाव बदला काय किंवा तसंच ठेवा काय, तुमच्या बोलण्याने, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा एकेरी उल्लेख केल्याने, म्हणजे सूर्यावर थुंकल्याने काहीही फरक पडत नाही. रामदास कदम, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काय म्हणे शिवसेना कोकणातनं संपली, सांगा उद्धव ठाकरेंना. अरे 80,000 शिवसैनिकांनी, 81,000 शिवसैनिकांनी या सगळ्या पैशाच्या महापुरामध्ये शिवसेनेला मतदान दिलेलं आहे. या सगळ्या पैशाच्या महापुरामध्ये, त्याच्यात तुमच्या लाडक्या बहिणींच्या योजना, पैशाचा महापूर, ईव्हीएमचा खेळ, सगळ्यामध्ये जवळपास 81,000 शिवसैनिक पाठीशी उभा राहिला. तुमच्यासारख्या खोटारड्या माणसांनी हे सांगायची गरज नाही. बरं, ज्यावेळेस नारायण राणे शिवसेना सोडत होते शिवसैनिकांनो, त्यावेळेस पहिल्या 3 नेत्यांमध्ये रामदास कदमाचं नाव होतं बरं का. उगाच उद्धव साहेबांनी यांच्याशी फारकत घेतली नव्हती.
बरं, ह्यांना माघारी बोलून कशा प्रकारे विरोधी पक्षनेतेपद मिळालं म्हणून हे थांबले, हे स्वतः कोण सांगते बघायचंय तुम्हाला? एकदा हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल यांचे राजकारणातले सध्याचे आप्त स्वकीय यांच्याविषयी काय विचार ठेवून होते, जर एकदा पहा.
बाजून दाखवल्यात की त्यांना मी शिवाय देतोय मुस्लिम समाजाला.
आमच्या वेळेसही आम्ही जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा यादीमध्ये पहिल्या 3 नावांपैकी एक नाव रामदास कदम यांचं होतं. सगळी बोलणी झाली होती आणि रामदास कदम हे निघाले बाहेर, मातोश्रीतून फोन आला आणि गाडी वळवली आणि विरोधी पक्ष नेतापद मिळवलं. आणि त्याच्यानंतर सातत्याने आमच्यावर टीका केली, जसं काय मी त्यातला नाहीच. असं हे कॅरेक्टर हे रामदास कदमांचं आहे. त्यांना कॅरेक्टरच नाही. आता तरी रामदास कदमांनी ह्या वयात तरी सुधरवावं स्वतःला. बरोबर वाटत नाही, सरळ सरळ खोटं बोलायचं. आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवाच्या कृपेने आणि खोटं बोलून इतकी पदं मिळवली, पण आता तरी तुम्ही खरं बोललं पाहिजे. ठीक आहे, झालं झालं. किती नेते भारतीय जनता पक्षाचे तुम्हाला भेटले याची यादी आहे.
त्यांनी स्वतःहून केलेली आहे, कारण का राजकारणामध्ये जास्त काळ खोटं बोलून टिकता येत नाही हे रामदास कदमांना आता कळलं असेल. नुसतं अनिल परबावर टीका करून रामदास कदम हे पळू शकत नाही वस्तुस्थितीशी, आणि वस्तुस्थिती हीच आहे की रामदास कदम शून्य झालेत, संपलेत. तर सर्वात अगोदर हकालपट्टी रामदास कदमांचीच करायला पाहिजे होती, कारण का सर्वात राष्ट्रवादीला मदत करणारा नेता कोण रत्नागिरीमध्ये, तर रामदास कदमच आहेत. आतमधून त्यांची
तुमच्या खोटारडेपणाची महती सांगणारा निलेश राणेंचा हा व्हिडिओ अतिशय समर्पक व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुमच्या खोटारडेपणाची महती अतिशय योग्य शब्दात, थोडक्या शब्दात निलेश राणेंनी सांगितलेली आहे. कशा प्रकारे शिवसेना सोडण्यामध्ये आपण धावपळ करत होतात, पण पद मिळवण्यासाठी कशा प्रकारे आपण परत थांबलात हे स्वतः निलेश राणेंनी तुमच्या आप्त स्वकीयांनी सांगितलंय. स्वतः मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुमच्याविषयी काय विचार करतात एकदा ऐकायचंय, जरा हा देखील व्हिडिओ पहा.
ते इवलीशी बुद्धिवाला आहे ते. कसं आहे, या सगळ्या याच्यामध्ये सांगकाम्यांना काही कळणार नाही. आणि माझा विषय आहे हा सरकार रामदास कदमांनी पाहू नये. रामदास कदमांनी काय करायचंय किंवा काय केलंय, काय करणार आहेत ते रामदास कदमांनी सांगावं. छातीवरती पॅन्ट घेऊन नुसते फिरून काही होत नसतं.
बरं, एवढंच कशाला, या रामदास कदमाचा पगार स्वतः सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका भर कार्यक्रमात काढला होता. या रामदास कदमाला देवेंद्र फडणवीस म्हणतात, अहो रामदास भाई तुमचा पगार किती, तुम्ही बोलता किती. जरा एकदा हा देखील व्हिडिओ पहा.
नक्कीच.
आमचे मित्र रामदास कदम आले होते आणि या ठिकाणी जोरदार भाषण करून गेले. रामदास कदमांना मला एवढंच सांगायचं आहे, रामदास भाई तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती?
अरे तुम्ही निष्ठा शिकवायची, तुम्ही निष्ठा शिकवायची. 2 वेळा शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याची धमकी देऊन तुम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये पदं मिळवली आणि आता तुम्ही जर आम्हाला निष्ठा सांगायला लागले तर आम्ही नेमकं जायचं कुठे?
मुख्यमंत्री म्हटले की रामदास कदमांचा पगार किती आणि ते बोलतात किती. मुख्यमंत्र्यांना सांगेन, अरे माझा पगार मातोश्री देते, भाजप देत नाही, भाजप देत नाही, तुला त्याची काळजी नको.
काय असतं, आपल्या आप्त स्वकीयांनी आपली केलेली तारीफ जरा जास्त चांगली वाटत असते, त्यामुळे तुमच्या आप्त स्वकीयांकडनंच तुमची ही तारीफ जरा ऐका. आणि सगळ्यात महत्वाची तारीफ म्हणजे रवींद्र चव्हाणांनी केलेली तारीफ. अशी तारीफ रामदास कदमांची ना भूतो ना भविष्यती कुणी केलेली असतील. काय भाषा, तोंड सांभाळून बोलायचं नाही तर थोबाड फोडू, तोंड फोडू. काय उपटली. आपण ऐकला असेल हा व्हिडिओ. रवींद्र चव्हाण रामदास कदमांना म्हणतायत, एवढी वर्ष तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात, काय उपटली. जरा एकदा ऐका, रवींद्र चव्हाणांच्याच तोंडून तुमची तारीफ जरा ऐका.
त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून माझे आभार मानले पाहिजेत, हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. 15 वर्ष मंत्री होते, 15 वर्ष स्वतः मंत्री होते, 30 वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली बोलायला आहे ना, मला सुद्धा येतं, कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं ना, कोणीही वाचवायला राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे, रवी चव्हाण रवी चव्हाण सारखं उत्तर देऊ शकतो, परंतु युती धर्म पाळतोय याचा अर्थ असा नाही की कोणीही काही बोलेल आणि बोललो काम ऐकून घेऊ, होणार नाही असं, एवढं लक्षात ठेवा. तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
रामदास कदम, राजकारणामध्ये आपण जरी वरिष्ठ असाल तरी राजकारणामध्ये एक विवेक पाळावा लागतो, एक पथ्य पाळावं लागतं आणि ते म्हणजे निष्ठेचं पथ्य. आपण आपल्यांचेच होऊ शकत नाहीत. आपण ज्यांनी तुम्हाला इथवर तुमच्या पोराबाळांसकट इथवर राजकारणात आणून ठेवलं, तुम्ही त्यांचे झाला नाही, तुम्ही एकनाथ शिंदेचे काय होणार? तुम्ही जिकडं खोबरं तिकडं चांग भलं. म्हणजे देव पावला नाही म्हणून देव बदलणाऱ्यांमधले तुम्ही मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकांच्या अगोदर एक बातमी उठली होती, मला वाटतं गुहागर मतदारसंघातनं एकनाथ शिंदे किंवा श्रीकांत शिंदेच्या मेवण्याला काहीतरी ती जागा दिली जाणार होती, अशा प्रकारची एक बातमी काय आली आणि रामदास कदमांनी इशारे द्यायला सुरुवात केली, मी गुहागरात पाऊल ठेवणार नाही. तुम्ही देखील ऐकली असाल ती बातमी. म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदेच्या त्या शिंदे गटाची बोट ज्यावेळेस डुबू लागेल, ज्यावेळेस ती हलू लागेल, त्यावेळेस जी सगळ्यात पहिल्या फळीतली उंदरं असतील ना, त्यात ह्यांची नावं असतील. हे मी आजच सांगतो, कारण बघा राजकारण कधी एखाद्याचा आलेख वर घेऊन जातं, एखाद्याचा आलेख खाली घेऊन येतं, आणि आमचा खाली आलेला आलेख हा जनतेने आणलेला नाही, आमचा खाली आलेला आलेख हा तुमच्या टेक्निकल गोष्टींचा आहे. तुमच्या ईव्हीएम असतील, तुमच्या निवडणुकांच्या तोंडाला असलेल्या त्या योजना असतील, तुम्ही वापर केलेल्या प्रशासनाचा असेल, तुम्ही चोरून घेतलेल्या आमदारांचा असेल, मारून मुटकून बसवलेल्या, त्यामुळे. पण ज्या वेळेस सत्तेचा हा ताम्रपट जो कुणाच्याही डोक्यावर चिरकाळासाठी नसतो, तो काही अनादिकालासाठी कोणी घालून आलेला नसतं, ज्यावेळेस हा सत्तेचा ताम्रपट हा तुमच्याही डोक्यावरून उतरवला जाईल त्यावेळेस रामदास कदम ही वाक्य लक्षात ठेवायची, जी आपण एकेरी एकेरी उल्लेख करून ही वाक्य वापरलेली आहेत, ज्यांनी आपल्या राजकारणामध्ये घडवलं त्यांच्यासाठी ही वाक्य वापरलेली आहेत. कारण आपण स्वतःच म्हणाला होतात माझा पगार ही मातोश्री देते. आज त्यांच्याच विरोधात ही गरळ रोखण्याची जी आपण स्पर्धा लावलेली आहे रामदास कदम, ही स्पर्धा त्यावेळेसही तुम्हाला लक्षात येईल. तुर्तास मी इथेच थांबतो शिवसैनिकांनो. मी समजू शकतो तुम्हा सर्वांच्या मनात सध्या काय चाललंय या रामदास कदमाबद्दल, पण ठीक आहे शिवसैनिकांनो, यांचे तारे सध्या गर्दिशमध्ये आहेत, या सगळ्यांचे तारे सध्या गर्दिशमध्ये आहेत, त्यांना आनंद घेऊ द्या. आणि शिवसैनिकांनो एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ येत असते, प्रत्येकाची परिस्थिती बदलत असते, नियती प्रत्येकाला एक मौका नक्कीच देत असते. तुमची आणि माझी ही ती वेळ नक्कीच येणार. तुर्तास मी इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.